Que... Era cheio, xe, era cheio Era dela, era difícil. Era vis.

પંચરશ પંચાવન પંચા પંચ ચૌદ ચૌદ પંચાણું ચૌદ ચૌદશે ચૌદશે ચૌદ ચૌદ વીસ ચૌદ પંચીસ ચૌદ ત્રીસ ચૌદ ત્રીસ ચૌદ પસ્તી ચૌદશે પન્નાસ ચૌદ પૌદ પન્નાસ સર્વ चौदा ऐंशी पंच्याऐंशी नव्वद चौदा पंचान्न चौदाशे पंचाण्णव आयुष्याशे अकराशे पन्नास पंधरा अठरावीस अकरा पन्नास अकरा पाच सहा साठ अकरा पाचशे सत्तर बाराशे बाराशे पाच बारा दहा पंधरा बारावीस पंचवीस बारा तीस पस्तीस बाराचाळीस पंचेस बारा पंचे बाराशे पंचाळीस लकीस साठ पंधरा सत्तर पंच्याहत्तर पंधरा ऐंशी पंधरा पंच्याऐंशी पंधरा नव्वद पंधराशे नव्वद तेराशे तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ तेरा तेरा सत्तर पंचाहत्तर तेरा तेरा ऐंशी पंच्याऐंशी तेराशे पंच्याऐंशी चिंतावणी

पंधरा दहाशे पंधरा पंचवीस तीस पंधरा पंधराशे पन्नास पंचावन्न पंचाहत्तर पंधरा ऐंशी पंधरा पंच्याऐंशी पंधराशे पंच्याऐशी सेवा पंधराशे पाच पंधराशे पाच पंधराशे पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस पंधरा वीस पस्तीस पंधराशे पंधरा पंधराशे पासष्ट गेलं

पंचान चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदाशे पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा पंचवीस तेराशे तेराशे तेरा तेरा पन्नास तेरा पन्नास तेराशे पंचावन्न तेराशे साठ तेरा पासष्ट तेरा सत्तर पंचाहत्तर तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेरा पंच्याऐंशी तेरा नव्वद पंचान्न चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा पंधरा चौदा वीस पंचवीस चौदा पंचवीस चौदा चौदा पंचवीस चौदा चाळीस चौदाशे चाळीस सर्वात चौदा पन्नास चौदा पन्नास पन्नास चौदाशे पन्नास 145 146 147 148 149 150 151 152 153 154 155 156 157 158 159 160 1400 1405 10 15 1420 25 1430 35 1445 1450 55 1460 1470 1250 1260 1270 1275 1285 1290 95 1300 1305 1310 15 1320 25 1330 35 तेराशे पंचवीस नव्हे चौदा पंचाहत्तर चौदाऐंशी चौदाशे चौदा पंच्याऐंशी चौदा पंचवीस चौदा नव्वद चौदा नव्वद चौदाशे नव्वद चौदा ते पंधराशे पंधराशे पाच पंधराशे पाच पंधराशे चौदाशे पंचावन्न चौदा साठ पासष्ट चौदा सत्तर चौदा पंचाहत्तर चौदाऐंशी पंच्याऐंशी चौदाशे पंच्याऐंशी चौदाशे पंच्याऐंशी सह बारा दहा बारा पंधरा बारावीस पंचवीस बारा तीस पस्तीस बाराशे पंचाळीस बाराशे पंचावन्न बारा स्टाराचा पंच्याऐंशी बारा पंचवीस बाराशे पंच्याऐंशी पाव चौदा पंचाहत्तर पंधराशे पंधराशे पंधरा दहा पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा तीस दौऱ्या पंधरा पस्तीस पंधराशे पस्तीस

बाराशे पंधरा पंधरा बाराशे पन्नास पंचावन्न सत्तर तेराशे तेराशे दहा दहा तेरा पन्नास तेराशे पन्नास पंचावन्न सत्तर पंच्याहत्तर चौदाशे चौदाशे दहा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदाशे चाळीस पंचाळीस चौदा पन्नास चौदा पन्नास चौदा पन्नास दोन चौदा पंचावन्न चौदा पंचावन्न चौदाशे पंचावन्न पाऊस चौदाशे पन्नास एह तेराशे तेराशे पंहरापन्नास तेराशे पंचावन्न तेराशे तेराशे

पंधरा हजार पाच सहा सोळाशे चोळ्याऐशे सोळाशे पाच सोळाशे पाच सोळाशे पश्चार चौदाशे पाच चौदा पंचवीस चौदा पन्नास चौदा पन्नास पन्नास चौदा पंचावन्न चौदा चौदाशे बाराशे बाराशेशे बारा पंचाहत्तर पंच्याऐंशी तेरा पंचाहत्तरशेशीरा पंच्याऐंशी नव्वद तेरा नव्वद तेरा पंचान्न तेरा चौदाशे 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 पाच चौदा दहा चौदा वीस चौदाशे वीस पंधरा साठ चौदाशे चौदाशे पन्नास चौदा पंचावन्न चौदा पासष्ट चौदा सत्तर चौदा ऐंशी चौदा पंच्याऐंशी चौदा नव्वद पंधराशे पंधराशे पाच पंधरा दहा पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पंधरा पस्तीस पंधरा पस्तीस पंधराशे पंधरा पंचावन्न पंधराशे साठ पंधराशे साठ मिलाशे पाच अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बाराशे पंचवीस बारा ते बारा पस्तीस बारा चाळीस बारा चाळीस बारा पंचाळीस बारा पन्नास बारा पंचावन्न बाराशे बाराशे साठ बाराशे साठ बारा पासष्ट बारा पासष्ट बाराशे पासष्ट ऐशी तीन नव्वद तीन पंच्याशे चारशे चारशे एम एच पंचवीस नऊशे नऊशे पाच नऊ पंधरा पंचवीस पन्नास पंचावन्न नऊ सात नऊ सत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ पंच्याऐंशी नऊ पंचाणव एक हजार बारा पंचावन तेराशे तेराशे पंधरा तेरा तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा हजार चौदाशे चौदाशे पंधरा चौदावीस पंचवीस चौदा तीस पस्तीस चौदा चाळीस पंचाळीस चौदा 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 पंचाळीस चौदा पन्नास चौदा चौदाशे आयुष